खामगाव उदयनगर मार्गावर वसलेले आणि गुरुदेव श्री हरिचैतन्यजी महाराजांच्या कृपाछत्राखाली नांदणारे हे गाव आहे धोडप. उदयनगर जिल्हा परिषद सर्कलमधील धोडप व पळसखेड सपकाळ ही गट ग्रामपंचायत असून प्रधानमंत्री महाआवास योजनेत या गावाने द्वितीय पुरस्कार पटकावलेला आहे. तसेच निराधार, दिव्यांग व मनोरुग्णांची सेवा करण्याचे पवित्र काम सेवा संकल्प आश्रम येथे डॉक्टर नंदकुमार पालवे व डॉक्टर आरती पालवे हे दाम्पत्य करत आहे. अशा या आदर्श गावाला पाण्याची समस्या तीव्रतेने जाणवत होती. त्यामुळे चिखली विधानसभा मतदारसंघाच्या कर्तव्यप्रिय आमदार माननीय सौ shwetatai mahale patil यांनी मोदी सरकारच्या राष्ट्रीय जलजीवन मिशनद्वारे येथे पाण्याची टाकी बांधली असून पाईपलाईनचे काम अंतिम टप्प्यात आहे. लवकरच ही योजना कार्यान्वित होणार आहे. याशिवाय गावातील अंतर्गत रस्त्यांचे काँक्रिटीकरण, सिमेंट बेंचची आसन व्यवस्था व बस थांबा, जनसुविधा केंद्राचे बांधकाम माननीय आमदार सौ श्वेताताईंनी पूर्ण केले आहे. यासोबतच किन्होळा रोड ते डोंगर शेवली, बुलढाणा उदयनगर रोड ते श्री इंद्रभान रगडे यांच्या शेतापर्यंत रस्ता आणि चांदई ते धोडप हा गावजोड रस्ता अशी अनेक विकास कामे माननीय आमदार सौ श्वेताताईंनी विविध योजनांमधून निधी आणून पूर्ण केली आहेत. शेतकरी बांधवांच्या कुठल्याही समस्येवर माननीय आमदार सौ श्वेताताई तत्काळ कृती करतात याचा अनुभव नेहमीच येतो. 2021मध्ये तत्कालीन आघाडी सरकार व महावितरणने धोडप येथील शेतकरी बांधवांचे वीज कनेक्शन तोडले असता माननीय आमदार सौ श्वेताताईंनी तीव्र आंदोलन करून 6 डीपींवरील वीज पूर्ववत जोडून दिली होती. धोडप पेठ एकलारा या रस्त्याला माननीय आमदार सौ श्वेताताईंनी शासकीय क्रमांक देत राज्यमार्ग म्हणून मंजुरी मिळवली असून धोडप येथे थेट 30 खाटा क्षमतेच्या ग्रामीण रुग्णालयाला मंजुरी मिळवून महाराष्ट्राच्या ग्रामीण आरोग्य यंत्रणेत नवा इतिहास घडवला आहे. धोडप व पळसखेड सपकाळ येथील जनतेच्या विकासासाठी अखंड परिश्रम घेणारी आपली हक्काची बहीण माननीय आमदार सौ shwetatai mahale patil यांच्या पाठीशी मतदारांचे आशीर्वाद मोठ्या संख्येने राहतील हा दृढ विश्वास आहे. दीनदुःखितांचा आधार, सर्वसामान्यांचा कैवार, माननीय आमदार सौ shwetatai mahale patil.